कारण मी सांगितलं होतं की हा मुलगा म्हणजे जर त्याच्या नशिबानं जर उठला तर उठेल, नाहीतर जाग्यावरतीच राहणार. तर मी या ठिकाणी गेल्या वर्षी आलो आणि गणपतीच्या पिरियडमध्येच ते ऑपरेशन झालेलं होतं. तर मी हा, तर आपल्या या राजाला मी नवस केला की बाबा मुलाला बिछाण्यावरनं उठू दे आणि उठव तू, तुझा हातभार लागू दे, त्याच्यासाठी मी तुम्हाला पुढल्या वर्षी 11 नारळ, 1.25 किलो पेढे आणि 1111 रुपयाचा तुम्हाला माळ अर्पण करेन मी, असं बोललो होतो.
आपल्या एकदंतच्या राजाला ना.
आणि तो मुलगा आज रोजी सर्व गणपतीच्या गावी गावी आहे आता तो, तर सर्व गणपतींच्या आरतींना वगैरे स्वतः जातो आणि आता स्वतः फिराय वगैरे बी लागलेल्या बिछाण्यावरनं उठतो.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती एकदंतच्या राजाचा.
रडू नका.
त्यांनी वेळा केला, मी 5 मिनिटात केला होता.